रायगड मतदारसंघावरून महायुतीमध्ये अजूनही धुसफूस सुरू आहे. रायगडमध्ये विधानसभेवरनं शिंदेच्या शिवसेनेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत वादाची ठिणगी पडली आहे. कर्जत मतदारसंघात aditi tatkare यांच्या विरोधात शिंदेच्या सेनेचे प्रमोद घोसाळकर निवडणूक रिंगणात उतरले. आमदार थोरवेंच्या मतदारसंघात राष्ट्रवादी आमदारकीसाठी दावा करते, त्यामुळे शिंदेची शिवसेना आक्रमक झाली आहे. तर राष्ट्रवादी जर महायुतीचा धर्म पाळत नसेल तर आम्ही श्रीवर्धन मतदारसंघात जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांना उमेदवारी देऊ आणि कर्जतमध्ये आघाडी धर्म पाळला जात नसेल असा आरोपही महेंद्र थोरवे यांनी केलेला आहे.
की महायुतीचा धर्म पाळा आम्ही या ठिकाणी सांगायलाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बऱ्याच दिवस चाललेले मी भरत शेठशी सारखं त्या ठिकाणी सांगतोय, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून घ्या, भरत शेठ चर्चा करून घ्या. पुरवणी बजेटमध्ये 21 कोटी रुपये आदिवासी विकास प्रकल्पातून आदिवासी विकास विभागातून आम्हाला मिळतात. आम्ही सत्तेतील आमदार आहोत आणि राष्ट्रवादीला 23 कोटी रुपये त्या ठिकाणी मिळतो. हा अन्याय आहे ना त्या ठिकाणी. मग आम्ही आमदार म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की अशा पद्धतीने चाललेली ही आतील असणारी कुटील नीती आहे आणि ही कुटील नीती संपूर्ण दक्षिण रायगड ओळखून आहे, उत्तर रायगड सुद्धा ओळखून आहे.